ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
छगन भुजबळ यांनी अखेर टाकला तो डाव. मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आहेत हे दोन पर्याय. महाराष्ट्राचे लागले जरांगे पाटील यांच्याकडे लक्ष. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट आरक्षण मिळावे व ओबीसीतून आरक्षणाची मागणी घेऊन मैदानात उतरलेले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रत्येक निर्णयास अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र विरोध केलेला आहे. या दोघांमधील आरोप प्रत्यारोप संघर्ष अनेकांनी पाहिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या या दोन योद्ध्यांमध्ये लढाई सुरू होत असल्याचे पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनाचा फटका बसला आणि अनेक ठिकाणी महत्त्वाच्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचे वेध राजकीय नेत्यांना लागलेले आहेत. यात मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणास विरोध करणाऱ्या नेत्यांना पराभूत करण्याचे आवाहन केलेले आहे. त्यानुसार त्यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांना देखील पराभूत करण्यासाठी डावपेच आखण्यास सुरुवात केलेली आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील हे छगन भुजबळ यांना पराभूत करण्यासाठी राजकीय डावपेच करत असतानाच आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील थेट अखेरचा डाव टाकला असून यात आता मनोज जरांगे पाटील कोणता निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मंत्री छगन भुजबळ म्हणाले की मला पाडण्यापेक्षा जरांगेंनी माझ्याच विरोधात निवडणूक लढवावी, असे थेट खुले आवाहन मंत्री छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांना दिलेले आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील हे स्वतः छगन भुजबळ यांच्या विरोधात निवडणूक लढवतात की अन्य कोणत्या नेत्याला पाठिंबा देऊन छगन भुजबळ यांचा पराभव घडवण्यासाठी प्रयत्न करतात, असे दोन पर्याय आत्ता सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आहेत. कारण मराठा समाज आरक्षणाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी दौरे केलेले आहेत. त्यावेळी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. असे असताना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर देखील मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या नेत्यांना पराभूत करण्याची भूमिका व्यक्त केलेली आहे. या संदर्भात आता ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांनी थेट मनोज जरांगे पाटील यांनाच खुले आव्हान दिले असून मंत्री छगन भुजबळ म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांनी मला पाडण्याची भाषा करण्याऐवजी माझ्याच विरोधात निवडणुकीत उभे राहावे, असे खुले आव्हान त्यांनी दिलेले आहे. सतत भूमिका बदलण्यापेक्षा जरांगेंनी एकच काहीतरी भूमिका घ्यावी, अशी देखील टीका छगन भुजबळ यांनी केलेली आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील येवला मतदारसंघात कोणीही माझ्या विरोधात असले तरी मी लाखभर मतांनी निवडून येणार, असा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आता काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.